काय करते तू?
गुलूत वाटते.
काय वाटी ती?
निमाचा पाला.
कशाला ग?
वरच्या अंगठ्याला चोळायला.
वरच्या अंगठ्याला चोळायला? हा, काय काय झालं त्याच्या अंगठ्याला?
तोंडात घालतो.
तोंडात घालतो का? हा, मग तू सुगरण झाली का? हा, काम करायचं तसं म्हणलं तसं तांबे भरून आणायला सांगितलं तर आणते का? आ, काय करते? हा, खलबत्ता टीची ती ते सारा अंगा उठतंय. हा, उन्हात इकडं ऊन चमकलंय.
कशाला करते?
हम्म?
कशाला केलंय?
तुला काहीच नाही माहिती. हे अंगठ्याला लावायचे बरं का बरं, हे अंगठ्याला, अंगठ्याला लाव. दे का, धर धर अंगठ्याला, धर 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 धर. पळून चालला पळून. आ, घाल तोंडात अंगठा, घाल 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 घाल. कसं लागलं? कडू कडू. ऐ. काय चाललंय? घाल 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 अंगठा घाल आमच्या बाबडू, बाबडू घाल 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 घाल.
मला आपण
जा नळावर जाऊन धुतो का तू? जा हात धुवून ये. जा नळावर हात धु. धुतो हाय का नळ तुला माहिती? नळ चालू पडला. मग कुठं नळ चालू नाही करता येत, घातलाच. मग बादलीत पाणी आहे, धुतो. रे नको लावू त्याला रडायला.